चिंगल्या आब आब काय नाही, चल तुला खायला घालतो चल. ये जिंदगी खेल रही है मेरे साथ, खिला खिला ये है अपना. आणि ही घाण. चला जीवनाकडे चाललो आता. सगळा फ्रेश बिश होऊन फक्त झोप येते आता बस एवढाच.
सगळं आता परत सगळं बनवायचं.
सगळा केलाच काय धपाधप साप. आईला आवाज इथनं येते, कसला स्पीकर आहे बघा. आणि यो स्पीकरचा मालिक. हे भाई हा कोण आहे? हो एकटा घरात आलास ना आईच्या गावात, हा झपटल बिपटल. ए चिंगल्या. अरे भाई काय काढून ठेवतोस, ठेव फ्रीज मध्ये.
थांब बघू थांब. हे भाई काय आहे?
ही आईला हे काय आहे भाई? आई तर विषय झाड आहे.
भाई वेगळा आहे विषय, भाई आपला विषय वेगळा आहे.
आपला ठेव, आपला ठेव, आपला ठेव, आपला ठेव.
आपल्या पण दाखव. दाखवले ते आपल्या.
हे आतल्या काम भारी आहे रे तुमचं. भाऊ काय भरलं आहे नदी आपली कडक. मार मार लवकर मार, उडी मार, उडी मार.
आई आई आई
तू पण मार, या डोक्यावर मार, परत मार,
मोठा बिटा वाचा परत मारा मार.
तू परत मार. आगच तो मारा, आगच तो मारा, मार.
साबण लावून चाललाय.
घे घे बस त्याच्या अंगावर बस. ऍक्च्युली गायबच झाला. अरे आबो. चला मित्रांनो जाऊया आता कोपरीवर भाकऱ्या आणायला. अरे तोंडग्या चल ना पटकन.
हा मग चल.
हायला एवढा भाई क्लायमेट थंड आहे बघा. अरे एक घामाचा तुकडा. हा बाबा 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 कापला बाबा, आता जस्ट घाम पुसलाय रे.
काय आहे काय आहे वरती एवढा चालत गेलो.
एवढा कसला घाम येतोय या तोंडग्याला काय माहिती. आमच्या गावात ना कोपरीवर जायचा रस्ता शॉर्टकट एकदम कचकन.
आता राम पण लय चांगला केलाय,
आता आतमध्ये तर भाई डेंजर आहे अजून. पुढं दाखव.
म्हणजे चांगला केलाय, चांगला केलाय.
हा मी अजून गेलो नाही पण हा विषय क्लास झालाय रे.
काय पूर्ण गाडी जाते, गाडी पूर्ण जात माझी.
चप्पल करा असं वाटतं चिंबोऱ्यानं आलोय. चपला भाई एक नंबर आहे बघ आतला.
तुझ्या चल.
याला म्हणतात प्रेम भावावरचा. या आईला मला चप्पल नाही देत घालायला.
पण घेतली ती पण ती तुझीच घाण केली चप्पल.
कुठली घाण?
ती वाली, व्हाईट वाली.
तू घालाय दिलीस मला, मग घाणच करण.
ती तिनेच घाण केलीस ना. आणि ती ब्लू वाली गेली तुझ्यामुळे, ती गेली ब्लू वाली चप्पल पण.
बाई हा हा असं आहे बाई, वजन आहे एवढा की चपला टिकत नाही आणि माझ्या. चल ए, चल चल.
अरे आयशा. हा. बस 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 बस.
अरे वाईट जेव थोडासा.
हम्म, नको नको.
एवढी नको.
असून ते घे. मम्मी ताई बी बरी आहे ना?
सॉरी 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 सॉरी
भडवायचं रे. गव्हाळा हे काय केलास लवडू साला.
यार, काय प्रिंट आहे भाई. कुठला जर्सी आपलीच रे ही चिखलाची.
चालायला येत नाही आता.
पहिला पाठी घे गाडी, चल. अरे घे अजून पाठी. आबा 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 या आईला आट टाकला बैल. के खिलाडी. वाश्या वाश्या गाडी गाडी वाश्या. आईला घातला स्लीप होत. आव आव आव. जीव जितू दादा घातला भास आलेला इथनं. यांनी तर बाई विषयच हार्ड करून ठेवलाय. आईला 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 आईला.
तुमचा पण आनंद आला स्ट्रिंग.
हा भाई, आपला सामान आण. आमचा सामान तर भाई हार्ड आहे, एकदम हार्ड. निकाल रे.
इधर इधर इधर.
अरे ये थोडी है अपना, ये आईच्या गावात ये है अपना. ये तू मेरे को मालूम ही. अरे तू जांभलावाला पिऊन बघायचा.
पहिल्यांदा आपला पियाचा.
हा डाई पहिली घाण. नवीन काहीतरी आहे जांभला, ब्लॅक बे ब्लॅक चेरी. आम्ही नवीन काहीतरी पिऊ. चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय बाराच्या पोंडावर पवायला मस्तपैकी.
हम लोग जा रहे हैं.
अरे तुला पण घेऊन चाललोय, चल.
हाँ हाँ, चलो भाई लोग.
अरे हा बघा.
त्याच्यासाठी मग तुला बोल.
चल, नाही सोडणार तुला तुझ्या नानाची टांग. अरे सोड रे सोड.
आली बघ परशिव.
आला आली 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 आला आली नदी आली आणि आपली माणसं आली.
कोण बोलतोय फोडणार नाही?
फोडल्याशिवाय राहणार नाही.
आबाय अबाय अबा, नवतर नवतर नवतर.
गेले.
भावानो आला बाराचा पोंड आला, आला रे आला, बाराचा पोंड आला. आईच्या गावात दिसतच असेल भाई. आमच्याकडे असा मोठा डॅम बीम नाही आहे, पण जे काय आहे ना भाई आम्ही त्याच्यानं जाम खुश आहोत भाई. बघा हा बघ, जे काय आहे त्याच्यानं खुश आहोत आम्ही. जाम टायमानंतर आलो ना, पाडाय नको. आजाव आजाव नो भाई, माझ्या हातात ही आई ब. अरे हा ना भाई, सभ्य सफर केलाच नाही वाटत तू. आबा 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 तोंड का भाई, पाण्याने डुबला तोंड का. आईला आब हा कधी येईल? डोल डोल तई वाऱ्याव बाई माझी, डोल डोल तई वाऱ्याव. हा भाई ब दिसला ना, दिसला तो बघ. हिनी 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 दाखवला हिनी. आला ला उल्ला ला उल्ला उल्ला. भाऊ ना पाऊस पडलाय ना म्हणून जाम पाणी खदूल झालंय, पण काय नाही, आम्ही गावठी आगाच्या पाण्याने पण पाहू आम्ही. <laughs> अरे आमचा गडी राहिला. ओय अरे ओय कुठं आईस? चपला गेल्या नदीन आणि वरडतोय. अरे हा काय करल भाई हा बघ, आई आई कोसळला, आई आई <laughs> कुठं आहे चप्पल? होय या आईच्या गावात, बाराच्या भावात. त्याला बघ, त्याला बघ, त्याला बघ, ह्याला कॅप्चर करा मी, ह्याला ह्याला कॅप्चर करायचं. हा लोटांगण घे. ह्याला चप्पल भेटली. कुठं कुठं आहे? आहे आहे दिसली काय, दिसली काय भाई? गडी गडी चप्पल ती बघ, ती बघ, नीली नीली दिसतंय. मेहनत बघा एका चपलीसाठी, चपलीसाठी मेहनत. जान जाय पर चप्पल ना जाय यार. अरे काय वाटते भाई, चप्पल घेतल्याशिवाय येईल काय जाईल? गेली चप्पल. अरे घेतली. ओ भाई वा, ओय चुम्या, ये चुम्या, काय बोलतस? जेवलास काय नाही? चल तुला खायला घालतो, चल. ही ब, ही कोण? ही ब चँडाल ब, चँडाल ये बुगा. तुम्हाला जीवनदादा दिसतंय कुठं? नाही. हा एक इकडं आहे, मॅन वर्सेस वाईल्ड खेळतोय. आणि हा बघ, आम्ही तिघा जण इकडं इथं आहो आणि हा आपला गडी दिसतोय, दिसतोय. वा हात आला बा, हात आला बघ. तुम्ही काय पण करा तिघा जण, मी माझी मजा करतोय, एन्जॉय.
फुल येडे झाली. अरे काय करायला बसली?
बाजूला चिकन पण आहे बाजूला.
आईला body builder, relax relax body builder.
ए, बघ उतरला.
उहु क्या बॉडी है भाई, भाई की बॉडी. अरे हा बघ आईच्या गावा ओ पाण्यातला पाण्यातला हे बघितलं काय जलपरा तो हा आई ह्याला का आला हा बघ जलपरा बघितला हा बघ. आणि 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 काय आणि काय तो काय असतो तो मोठा वेलमासा, काला वेलमासा. आणि उडी मारली. ओम नम शिवाय. याला काय झाला? हे तोंडबिंड दाखव जितूदा, नीट आहेस ना? अरे बादशाह कडक आहे या. चुमा दे चुमा दे एक. हा भाई लोग, मैं इन सबका फोटो वीडियो सब निकल रहा हूँ, मेरा कौन निकालेगा? ए तोंड गया. हा कोण आहे जितूदा?
आधी बोलली
स्टाईल आहे भाई.
वेगळी.
पण हा बघा झोपला. धाराडूर पंढरपूर. ए भाई, क्यों सोया रे तू?
आहे ना बसून बसून पण झोपतय जीवन जितू दादा. मला वाटतं पाण्यान बिण्यान पडला बिडला ना माशासारखं डायरेक्ट इथनं निघाल बाहेर. खतरनाक रे, आमचा रस्ताच डेंजर आहे घरी जायचा. पडलास ना तोंड घ्या डायरेक्ट शेतान. माझं घर तिथं वरती आहे डायरेक्ट डोंगरावर. ये बैल, अरे हा मला सोडून गेला. चल ना, गेलेलो दुपारी. काय आहे भाई? हो हो
गाडी आतमध्ये टाकायची प्रयत्न चालू आहे, आता सध्या फेल होत चाललाय.
आमच्या गावात ये फेल बिल आपण कशा झालोय ना, फक्त परीक्षेत सोडून.
बघूया आता होतंय काय. परीक्षेत तसा शाळेत फेलच होतास. हा बा आलं, एक एक पाच झाली, दुसरी गाडी पण आहे.
भाई बादशाह आहे ना आपण गाडी चालवतो.
काला कोंबड्या घे लवकर. हा काय पडते खाली गाडीत ना
कुठं
पाणी झालं, मी घाबरलो.
डर गया ना बा,
ए जासीन, ए भाई भाई गिरेगा गिरेगा.
वही नाही करता.
सक पडलास ना सकाळी. <laughs> तेरा बस की बात नहीं भाई. माउंटेन ड्यू भी क्या? माउंटेन ड्यू
पहिली मारून दाखव.
नको नको.
चला भावांनो, आपल्या गाड्या आता वॉश करूया. भाई मशीन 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 हे पाईप घे इथना. हा काय विषय I button हाय का? हा हाय हाय हा आला. येतय काय? पाईप शॉर्ट पडला भावा. ये आबा इथं पील मारली. ही बालडी काढ, बालडी काढ. ही- ही- आ, आवाज आला, आवाज आला, आवाज आला, आवाज आला, आवाज आला, आवाज आला. आईला आईला हा असला फाडका मस्त.
आपल्याकडे गाडी पुसली ही दुसरी दोन्ही पुसायचं तुला.
कधी स्वतःची गाडी तरी पुसलीच अजून?
हा धुतली भाई मी गाडीची लय हे करतो.
हा चल चल, पहिली गाडी कोणी साफ केली तुझी?
मीनीच केली.
चल इज्जतीत इज्जतीत.
समजलं काय?
ज्या आईला पहिली गाडी घेऊन किती महिन्यानंतर गाडी मी साफ केली?
किती तू केलीस नंतरला, दोन तीन महिन्यानंतरला. त्याच्या आधी मी केलेली.
तू केलीस ना भाई, मीनीच केलंय.
व्हिडिओ येईल. बघितला आपला नंबर आला तिथं seven seven double G M L G कर.
माझा जी एफ आहे बघ.
माहिती आहे तुला जी एफ काय भेटत तर नाही भेटत भाव द्यायचा गाडी पुस.
देखो ऐसा
ऐसा कैसा
काना कोपरा है, देखो ये देखो काना कोपरा ऐसा साफ करेगा मैं.
और गिराएगा
हाँ ये गिराने का बात नहीं. ये देखो ऐसा मैं काना कोपरा भी साफ करता है सब. ये देखो क्या गाड़ी साफ करके चाहिए ना बस.
कितने का इतना टाइम नहीं अपने पास.
तुम आओ ना एक घंटे में.
तो आप एक घंटे में तो.
चला मित्रांनो जेवायला या. मस्त नॅचरल हवेमध्ये आणि काय फिलिंग आहे ना आता अशी जेवणाची. कशी वाजलं किती ते सांग जेवणाला.
एक नंबर. गाड्यामध्ये साडेपाच झालेले आहेत.
आणि आमचा जेवायचा टाइम आहे. भावांनो याने गुलाबजाम घेतलं आणि काल हे बघा खाते हा बघा त्याच्या आवडीचे आहे बघा. हे बघ, काला गुलाबजाम, हा काल्या गुलाबजाम किशन खाते. अरे नावातच काला गुलाबजाम आहे रे. तू दाखव दाखव किशन दाखव, खिसा दाखव, दाखव खाते.
चला चला आपल्याला लेट होत आहे. किसा गेला गिरा
याला गुलाबजाम द्यायला सांग. काय करतोस?
अंडी दाखवतो तुला.
अंडी अंडीत दाखव. चला रम्मी खेळूया. तुझा काय पत्ता आहे?
पाच चौका नववा
तुझा नववा. आपण नववा. आता माझा बघा बादशाह निघल.
आपण चक्का
ए चुप काल्या उंदरा.
चक्का.
चक्का.
ये जिंदगी खेल रही है मेरे साथ. खिला खिला अगरबत्ती वाले सब मच्छर जाना चाहिए. हाँ, सब मच्छर जाना. ओम भगवगे भगनी भागोदरी ओम पद्मा से ओम भट स्वाहा. चला भापसा झोपूया आता. आजचा पहिलाच ब्लॉग आपला. नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आवडला असेल तर. चुम्मा तू पण दे रे चुम्मा, काल्या उंदरा.
मग काय माझा हात हात आतमध्ये माझा. चलो, गुड नाईट.
चुम चुम्मा चुम्मा दे चुम्मा.
Good night.
हा, Good night. यो आईच्या गावात ऐकून आहे हे चुडेल.
शुभरात्र. वरती बघ तुझा नवरा.
हे आईच्या गावात हे हॉन्टेड घर तात्या विंचू.
येते रे लगेच आता आता आतमध्ये ठेवलेला.
हे बाई झोपा. हे भावानं झोपा. आई शपथ.
उठल्या उठल्या यांचं दर्शन झालं ना आयुष्यात.
नाही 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 नाही, झोपा झोपा
लावते.
झोपा.